मिरजेत विजेचा शॉक लागून मजूर महिला शेतात जागीच ठार, विजेची तार तुटून पडली होती शेतात. मिरज शहरातील समतानगर परिसरामध्ये शेतात विजेचा शॉक लागून शेतमजूर महिला जागीच ठार झाली आहे. मंगल नारायण निकम असं मृत शेतमजूर महिलेचं नाव आहे. शे विजेची तार तुटून शेतात पडली होती. शेतात काम करत असताना त्या महिलेचा त्या तारेला स्पर्श झाल्यामुळे तिला विजेचा शॉक लागला आणि त्यांचा मृत्यू झाला. मंगल निकम यांच्या पार्थिवावर मिरजेच्या शासकीय रुग्णालयामध्ये शवविच्छेदन करण्यात येत आहे. निकम यांच्या पश्चात पती, दोन मुले, सुना आणि नातवंडे असा परिवार आहे. या दुर्घटनेमुळे गरीब कुटुंबावर मोठा घाला बसलाय. समतानगरमध्ये राहणाऱ्या मंगल नारायण निकम वयवर्ष पासष्ट या जुना हरिपूर रोड सातपुते मळा या ठिकाणी शेतमजुरीसाठी गेल्या होत्या. या शेतामध्ये विजेची तार तुटून पडली होती. या तारेत विद्युत प्रवाह सुरू होता. तारेला स्पर्श झाल्यामुळे मंगल निकम यांना शॉक लागला आणि त्या जागीच ठार झाल्या. या दुर्घटनेस जबाबदार असणाऱ्या एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते आकाराम कोळेकर यांनी केली आहे. तसेच या पीडित महिलेच्या कुटुंबियांना शासनाने न्याय द्यावा अशी मागणी देखील करण्यात आली आहे.